रख रख त्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही.
नमस्ते, माझं नाव सूर्यकांत विलास गायकवाड, खेराडे विटा ग्रामपंचायत सरपंच आहे. आम्हाला आम्ही आज या झाडे बघण्यासाठी पुण्याला आलो होतो. तर आम्हाला अतिशय मुंबईच्या माणसांचं पहिल्यापासून आम्हाला सहकार्य आहे, पहिलं म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये, आणि आम्हाला ते प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला प्रत्येक वेळेला त्यांचं सहकार्य आहे. आणि आता आम्ही झाडं तुकाई मंदिर परिसरामध्ये जे झाडं लावण्याचा कार्यक्रम केला आहे त्यामध्ये त्यांचं मोठं मोलाचं सहकार्य आहे.
नमस्ते, मी किशोर साळुंके, उपसरपंच, ग्रामपंचायत खेराडे विटा. आपल्या गावातील मुंबईकर सर्व मंडळी यांनी स्वइच्छेने दान केलेले आहेत, तर त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आणि त्यामध्ये विशेष करून आपल्या गावचे उमेश शेठ, अशोक आबा साळुंके या सर्वांचं इत्या सर्व ज्ञात अज्ञात लोकांचं या ठिकाणी आभार मानतो.
माझं नाव सुनील शिवाजी महाडिक, खेराडे विटा. आमच्या गावातील किशोर साळुंके, डेप्युटी सरपंच, सरपंच तसेच बाकीचे मुंबईची मंडळी सर्वांनी मिळून आज आम्ही झाडाची सर्व पाहणी केली. आम्हाला जी सावली झाडे आहेत, वड, पिंपळ, जांभूळ ही बऱ्यापैकी उंचीची झाडं आम्ही पसंत केली. त्यातून चांगली झाडं आम्ही निवडली. आमचा एकच उद्देश आहे की तुकाई परिसर हा छान व्हावा, तिथे लहान थोर मंडळी यावावी, सावलीला बसावी व त्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा, यासाठी आम्ही परिपूर्ण त्या त्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, मी संभाजी नथुराम कदम. तसं गेलं तर बरेच वर्ष झालं आमची तुकाई परिसरामध्ये सुशोभीकरणाचं काम हाती घेण्याचं सगळ्यांचं मानस होतं. हे मुंबईकरांनी देण्याचं एकमतानं आम्ही ठरवलेलं आहे. तरी ग्रामस्थ म्हणून सरपंच, उपसरपंच आणि सुनील महाडिक, गण गणूदादा, बाकी गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक यांचं मोलाचं सहकार्य लाभल्यामुळं हा आमचा उपक्रम पुढे जात आहे. धन्यवाद.
शरमेन नाही कधी झुकली मानर, हात पसरून गाड्या सुख येत नाही र, डोळ झाक करून बी दुःख जात नाही र. नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. एकजुटीन पेटल रान तुफान आलं, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं. एकजुटीन पेटल रान तुफान आलं, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं. पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला, तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई, अपराध किती झाले पण आता शरण तुला आई.
परतीन आली जाण जागर झालया.